आतापर्यंत अनेक मालिकांमध्ये उत्तम अभिनय साकारत अभिनेत्री राधा सागरने प्रेक्षकांचं मन जिंकलंय. पण तिने लग्नगाठ बांधलीय ती ग्लॅमरच्या दुनियेपासून लांब असणाऱ्या सागर कुलकर्णीसोबत. मात्र या दोघांची लव्हस्टोरी नेमकी कशी सुरू झाली, जाणून घेऊया आजच्या प्रेमाची गोष्टमध्ये. राधा आणि सागर हे तसे फॅमिली फ्रेंड्स. लहानपणापासूनच जरी एकमेकांची ओळख असली तरी मध्यंतरी त्यांचा काहीच कॉन्टॅक्ट नव्हता. राधा दहावीला आणि सागर कॉलेजच्या पहिल्या वर्षात असताना या दोघांच्या फॅमिलीच्या ट्रिपला त्यांची पुन्हा भेट झाली. तेव्हापासून दोघांमधील बोलणं सुरू झालं आणि मग या दोघांच्या मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. त्यानंतर दोघांच्या घरच्यांनीही लग्न लवकरात लवकर करण्याचा त्यांना सल्ला दिला आणि दोन हजार बारा साली या दोघांनी लग्नगाठ बांधली. तर लग्नानंतर राधाने इंडस्ट्रीमध्ये काम करण्यास सुरुवात केली आणि यात तिला सागरचा खूप चांगला सपोर्ट मिळाला. राधा आणि सागर हे दोघेही सोशल मीडियावर सुद्धा खूप ॲक्टिव्ह असतात. ते त्यांच्या लेकाचे म्हणजेच वीरचे सुद्धा अनेक फोटोज आणि व्हिडिओज सोशल मीडियावर शेअर करतात. सागर एच आर या प्रोफेशनमध्ये कार्यरत आहे. तर सागरने कॉम्प्युटर सायन्समध्ये त्याचं पदवीचं शिक्षण पूर्ण केलं. तर त्यानंतर त्याने एच आर आणि मार्केटिंगमध्ये डबल एम बी ए सुद्धा केले. सागर सध्या एच आर मॅनेजर म्हणून एका परदेशातील कंपनीमध्ये काम करतोय. राधा आणि सागरची ही क्यूट लव्ह स्टोरी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.